ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी. अंबरनाथ माजी नगराध्यक्ष श्रद्धास्थान स्वर्गीय रमेश उर्फ पप्पूदादा गुंजाळ यांच्या जयंतीनिमित्त अंबरनाथ माजी बांधकाम सभापती उमेशदादा गुंजाळ यांच्या सहकार्याने शिवसैनिक तथा श्रमिक नाका कामगार कार्याध्यक्ष हमीदभाई सय्यद व महिला आघाडीच्या विद्याताई जाधव यांच्या माध्यमातून ज्येष्ठ महिला व पुरुषांना छत्र्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम अंबरनाथ पश्चिम नवीन भेंडीपाडा वार्ड क्रमांक 26 येथील छत्रपती व्यायामशाळा या ठिकाणी पार पडला. तसेच अंबरनाथ माजी बांधकाम सभापती उमेशदादा गुंजाळ, माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत श्रद्धास्थान स्वर्गीय रमेश उर्फ पप्पूदादा गुंजाळ यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. तसेच माजी बांधकाम सभापती उमेशदादा गुंजाळ यांच्या माध्यमातून न्यू भेंडीपाडा परिसरातील ज्येष्ठ नागरिकांना छत्रीचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, शिवसैनिक तथा श्रमिक नाका कामगार कार्याध्यक्ष हमीद सय्यद, महिला आघाडी उपशहर प्रमुख विद्याताई जाधव, युवा सेना उपशहर अधिकारी स्वप्नील गुंजाळ, शिवसैनिक संतोष गायकवाड, मानसी गायकवाड, श्याम गायकवाड, युसुफ शेख, उमर शेख, रामदास गायकवाड, लक्ष्मण जावीर, रफिक कव्वाल, विजय ओडल, विठ्ठल कांबळे, रंगमा नाटेकर यांच्यासह आदी पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक, महिला, पुरुष वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
रमेश गुंजाळ यांच्या जयंतीनिमित्त आज आपण मोठा एक छत्री वाटप कार्यक्रम ठेवलेला आहे. आज आपण ग्रीन सिटी शाखा, रॉयल पार्क, सोमेश्वर, म्हाडा या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी रेनकोट आणि छत्री आणि गणकोट या ठिकाणी प्रत्येक नागरिकांना देण्यात आलेलं आहे. जेणेकरून जे समाजसेवा करण्यासाठी आपण जे प्रत्येक व्यक्ती जाऊन जाणार व्यक्तित्व होतं, म्हणजे ह्या टायमाला उपक्रम आपण राबवलेले आहेत. मागच्या वर्षी आपण अंधशाळेमध्ये आपण तो कार्यक्रम केलेला होता आणि अंधशाळेमध्ये शाळेमध्ये आपण तो कार्यक्रम करतो, पण या टायमाला वेगळं काहीतरी करू आपण आणि लोकांमध्ये छत्र्या कशा पोहोचता येईल. आणि आज आपण चाळीसगावमध्ये पण रक्तदानाचा कार्यक्रम चालू आहे आणि आपल्या इथं ग्रीन सिटी आज आमदार साहेबांच्या हाताने आज आपण तो कार्यक्रम छत्र्या प्रत्येक वाटप त्या ठिकाणी केलेला आहे. आणि पुन्हा एकदा मी बुद्धाच्या जयंतीनिमित्त एकदा अभिवादन करतो. ते समजून जय जय महाराष्ट्र. यांचा वाढदिवस आहे आणि श्यामाबापाचा वाढदिवस आहे, त्यांना ते हार्दिक शुभेच्छा देतो. आपण पुन्हा एकदा तुम्हाला.
माजी नगराध्यक्ष गुंजाळ हे अंबरनाथ शहरामध्ये युवा धडाडीचे कार्यकर्ते होते. आमच्या आत्माने त्यांची स्मृती आमच्या उमेश दादा गुंजाळ यांनी घेऊन ठेवलेली आहे. त्यांच्या नावाने प्रत्येक वर्षी गोरगरिबांना लोकनृत्याचे कार्यक्रम आयोजन केले. त्याचाच एक भाग म्हणून आज इथं या सर्व विभागामध्ये अंबरनाथ ईस्टमध्ये छत्री वाटपचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि अजूनही त्यांच्या स्मृतीनंतर पुष्कळचे कार्यक्रम दिवसभर करण्यात येत आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांच्या पवित्र स्मृतीस आम्ही वंदन करत आहोत.
महाराष्ट्र. आज
वो जैसे बात करते वो जैसे.
आज 7 जुलै, पप्पूदादांचा वाढदिवस. त्यांच्या जयंतीनिमित्त सकाळपासून ग्रीन सिटीमध्ये, अंबरनाथ ईस्ट, अंबरनाथ वेस्टमध्ये कार्यक्रम आयोजित केले आहेत. तसंच दादा मी सांगितलं त्याप्रमाणे चाळीसगावला सुद्धा कार्यक्रम सुरू आहे. तर आपण एक छोटा कार्यक्रम इथे ज्येष्ठ नागरिकांसाठी केलेला आहे त्यांच्या वाढदिवसानिमित्त. तर आपण ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या वाटप करत आहोत. तसंच श्यामप्पांना सुद्धा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला उदंड आयुष्य लाभो.